Nashik च्या सातपूर परिसरात असलेल्या शिवाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉल जवळील अनुदीप हाईट या इमारतीत तब्बल एकाच वेळी चार घरात घरफोडी झाल्याची घटना घडली आहे. विशेष बाब म्हणजे आजूबाजूच्या घरांची कडी लावून या चोरट्यांनी हे घरफोड केली आहे. या घरफोडीनंतर चार घरांचे हजारो रुपये आणि लॅपटॉप असा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. हे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. याच परिसरात दोन वेळा घराच्या पार्किंगमधून दुचाकी चोरून नेण्याची घटना घडली होती. यावेळी स्थानिक नागरिकांनी या भागात पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी केली, मात्र पोलिसांनी गस्त मोठ्या प्रमाणात वाढविली नाही. या घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी काहीतरी बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. याबाबत सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून सीसीटीव्ही आधारे चोरट्यांचा शोध घेतला जात आहे.
दिलीप दिलीप पवार.
अ, काय घटना घडली, काय सांगणार तुम्ही?
रात्री इथं रात्री पावणे तीन वाजता सगळ्यांचे दरवाजे बंद करून कड्या लावून तीन नरधम इथं येऊन च चार घरांची चो तोडफोड क- करून एकाचं लॅपटॉप गेलं, एकाचे आज द दसवा आहे त्यांचं, चौ चोवीस तारखेला ते वारले अटकमध्ये, त्यांचंसुद्धा घर आज फोडण्यात आलं. अ, कार्बन नाका आंबेडकर हॉल शेजारी.
साधारण साधारणतः कितीचा मुद्देमाल असेल, काय सांगणार तुम्ही?
कमीत कमी साधारण तीस पस पन्नास साठ हजार रुपयाचे चौघ मिळून हे दोघा घरांमध्ये तर एवढं हे नाही होतं. दीपक मौले साहेबांचं पण घर एक इकायचं बाकी राहिलेलं आहे, ते पण घर फोडण्यात आलं.
तुम्ही
या ठिकाणी सगळ्या बाहेरच्या कड्या लावलेल्या होत्या आणि ते चोर कधी आले काय आले लक्षात आलं नाही. मी पार्किंग वरती बसलेलो होतो गॅलरीत, पण मग ते कड्या कधी लावल्या आणि ते चोर कसे आले याचं काही लक्षात आलं नसल्या कारणामुळं वरच्या चार घरांच्या चोऱ्या झाल्या.
पोलीस प्रशासनाला काय आवाहन करणार आपण?
पोलीस प्रशासनाने बा रात्रीचं बा लक्षात घालायला पाहिजे, गाडी फिरवायला पाहिजे. लोकांच्या चोऱ्या होत्या, हे होत्या, त्यामुळं त्यांच्याकडे बा थोडंसं त्यांनी इकडं लक्ष टाकायला पाहिजे. इकडं जास्त बेकारी वाढलेली आहे, या मोहल्यांकडे इकडं जास्त बेकारी झालेली आहे. पोलिसांनी दोन वाजता, तीन वाजता, चार वाजता, पाच वाजतापर्यंत बा दहशत घालीत राहावा, गाडी फिरवीत राहावा. बारा एक वाजेपर्यंत तो लोक जागीच राहतात असे बी एक दीड दोनपर्यंत.
काय सांगणार आहे आम्ही आता? आम्ही ते नेहमी नेहमी निवेदन देतो, अं, पाठपुरावा करतो. आता बघा शुक्रवारी देखील इथं सहा पाच सहा पोरांनी, अल्पवयीन मुलं होते, महिलांना मारझोड केली, अं, पार गाड्या फोडल्या. म्हणजे आम्ही फक्त पत अं, सांगत राहतो की काहीतरी झालं पाहिजे बा याच्यावर. आता देखील मागे देखील ते दोन मुलं वारले. आणि त्याच रात्री शुक्रवारी रात्री दोनच्या दरम्यान म्हणजे जो जो गाडी मालक आहे दोन वाजता तो राऊंड मारून गेला. तो म्हणला की मी गाडी बघून आलो आणि दोन नंतर अशी घटना झाली. आणि आता नागरिकांचं तेच म्हणणं आहे की दोन नंतर म्हणजे पहाटेच्या वेळेस या चोऱ्या होत्या. अहो विशेष वाटतं आम्हाला, खूप लहान लहान मुलं ना.
मग या ठिकाणचा कायदा सुव्यवस्था अबाधित नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
आम्ही असं म्हणतच नाही कायदा सुव्यवस्था अबाधित नाही किंवा कोणी लक्ष देत नाही, परंतु पाठपुरावा झाला पाहिजे. जर आपण नागरिकांना, नागरिक कोणाकडे आशा घेऊन येतात, आमच्याकडे घेऊन येतात, ते आम्हाला विनंती करा साहेब काहीतरी करा. आता लगेच मला फोन आला, नाही चोरी झाली. अरे बाबा म्हणलं परवाच्या दिवशी असे लहान लहान मुलांनी असं केलं
अशा जर घटना वारंवार होत असेल तर पोलीस आयुक्तांना काय आवाहन करणार आपण?
नाही. आम्ही सांग आम्ही पोलीस आयुक्तांना फोनही केला त्या दिवशी, आम्ही मिटिंग घेतली होती, चौक मिटिंग. पी आय साहेबांना लोकनेते दिनकरांना पाटील यांनी सांगितलं, परत पत्राद्वारे सीपींना पण सांगितलं की साहेब हे थांबलं पाहिजे कुठंतरी, कुठंतरी हे थांबलं पाहिजे, कारण खूप भयंकर आहे. त्या दिवशीची परिस्थिती, मी बॉम्बे नाक्यावरून परत आलो इथं आणि लगेच पोलिसांना फोन केला की काय झालं भाऊ हे बघा तुम्ही. पोलिसांचं म्हणणं आहे पण जो फोन करायला गेला त्याला सतत विचारलं जातं. आणि ते मुलं पकडले, नागरिकांनी त्या मुलाला धरून ठेवलं, एक मुलगा पकडला, त्याच्यामुळे सर्व मुलांची लिंक लागली. आणि पी आय निहाळे साहेब त्यांचं मी फोनवर सुद्धा अभिनंदन केलं, त्यांनी खूप मदत केली, त्यांनी सर्व ऐकून घेतलं.
अशा घटनांना आळा बसावा म्हणून आपण या- पुढचा काय निर्णय करणार?
पुढे आम्ही सी पी साहेबांकडे जावं लागेल शेवटी मग, कारण आम्ही त्या दिवशी मी निहाळे साहेबांचं म्हणजे डबल सांगतो, त्यांनी आमच्या शब्दाला किंमत दिली, त्यांनी एकदम भारी चांगल्या भाषेत मदत केली.
अं, साधना साधना मनोहर होते
काय प्रकार घडला?
आणि रात्रीला आमच्या कड्या लावल्या आणि तेव्हा या बाजूच्या घराला चो- चोरी होऊन गेली. तर आमची अपेक्षा अशीच आहे का पोलिसांनी जरा जरा आमची काळजी घ्यावा, रोजची चक्कर एखादी मारली पाहिजे. असं घडलंय. आणि ते दिवसा कोणी ना कोणी येतच राहतं, आम्ही हाकलतच राहतो, पण येतच येतातच.
आम्ही अनुदीप हाईटमध्ये राहतो. आम्ही सगळे लोक म्हणजे रात्रीच्या टायमाला झोपलेलो होतो आणि ते रात्रीच्या टायमाला चोर आले. सर्वांच्या बाहेरच्या कड्या लावल्या, लाईट बंद केले, म्हणजे जेणेकरून आम्ही ते बघितलं असतं, आम्ही त्यांना बघितलं असतं, त्यांना पकडायचा पण प्रयत्न केला असता, पण त्यांनी अचानक आमच्या कड्या लावलेल्या होत्या.
मग या बिल्डिंगमध्ये किती फ्लॅट आहे?
एकतीस
एकूण बत्तीस फ्लॅट आहे.
मग बत्तीसच्या बत्तीस जणांचा कड्या लावून घेतलाय का?
नाही, बाकीच्यांच्या लावल्या, बाकीच्यांच्या उघड्या होत्या, पण बाकीचे लोक झोपे झोपेमध्ये काय कळतं माणसाला.
जे जे लागलं त्याच्यात.
पोलीस प्रशासनाला काय आवाहन करणार आपण?
त्यांनी चक्रा मारावा.
बोला.
रात्रीच्या टायमाला त्यांनी एक दोन चक्कर मारायला पाहिजे की हे चोरांची जी जास्त घडताय चोरीचे प्रमाण हे कमी व्हायला पाहिजे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.